मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण काही अपडेटी पाहणार आहोत. तर पोलीस भरतीची जी काही लेखी परीक्षा आहे त्या संदर्भात मी तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे. त्याच्यानंतर वयवाढ बाबतीतसुद्धा अपडेट देणार आहे. तर बघा, पोलीस भरतीचा पेपर ज्या विद्यार्थ्यांचा मित्रांनो बाकी असेल आणि ज्यांचं ग्राउंड पूर्ण झालेलं असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी, जवळपास सर्वच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, जी काही अपडेट समोर आलेली आहे, तर बघा मागच्या पोलीस भरतीमध्ये जागा अठरा हजार होत्या आणि त्या ठिकाणी मुंबईला सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांनी अर्ज केला. त्याच्यानंतर लेखी परीक्षा झाल्या, वेगवेगळ्या झाल्या, मुंबईची सेपरेट झाली आणि पूर्ण महाराष्ट्राची वेगळी झाली. त्याच्यामध्ये काही ठिकाणी या ठिकाणी मित्रांनो गैरप्रकार समोर आलेला होता. हे तुम्हाला सगळ्यांना ज्यांनी अगोदर भरती दिलेली असेल त्यांना माहिती असेल आणि ज्यांनी नाही दिली त्यांना आता मी सांगतोय, तर लक्षात घ्या. तर गैरप्रकार झाला अशी माहिती समोर आलेली होती. त्याच्यानंतर काही पुरावे घ्या, पुरावे द्या, अशी भरपूर या ठिकाणी मित्रांनो भरपूर दिवस हा मुद्दा गाजला. तर आता भरतीचं ग्राउंड प्रोसेस पार पडलेली आहे आणि काही ठिकाणाचं मित्रांनो जे काही आहे तर ते आता परीक्षा होणार आहे चौदा तारखेला. तर काही ठिकाणाच्या तारखा फिक्स झालेल्या आहे. आता मुंबईच्या ग्राउंड बाबतीत अजून कुठलीही अपडेट आलेली नाही आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या. तर मेन मुद्दा काय आहे, आता ज्यांचं ग्राउंड झालेलं आहे त्यांचा पेपर बाबतीत अपडेट आहे की ग्राउंडमध्ये आता शासनाला एकच रिक्वेस्ट असणार आहे की कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार न होता पारदर्शकपणे, अगोदर ग्राउंडमध्ये गैरप्रकार झालेला आहे सगळ्यांना माहिती आहे. ग्राउंडमध्ये पाणी पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेतलं, विद्यार्थ्यांना मार्क घेता आले नाही, काही विद्यार्थ्यांना तिथं जाता आला नाही, म्हणजे काहींना तिथं ग्राउंड देताच आलं नाही आहे, कारण पाणी पावसाळ्यामुळे विद्यार्थी तिथं गेले नाही, त्यांचं ग्राउंड मिस झालं, भरती वाया गेली. ठीक आहे, हा मुद्दा मित्रांनो क्लिअर झाला. परंतु आता पेपर पारदर्शकपणे जर झाला तर विद्यार्थ्यांना चांगला दिलासा भेटेल की जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही मित्रांनो. तर एवढ्या चांगल्या पद्धतीने शासनाने पेपर घ्यायला पाहिजेत, न गैरप्रकार होऊ देता. गैरप्रकार कोण करतंय काय त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे, परंतु आता याच्या पुढं व्हायला नको पाहिजे आणि एवढी सर्व विद्यार्थी मित्रांची इच्छा आहे. ठीक आहे, तर गैरप्रकार नको आला पाहिजे, याच्यासाठी शासनाने प्रयत्नशील राहायला पाहिजेत मित्रांनो. एवढीच माझी शासनाला रिक्वेस्ट राहणार आहे. आणि ज्या तुम्हाला पेपराच्या तारखा मिळालेल्या आहेत त्या तारखेला तुम्हाला पेपर सेंटर देण्यात आलेलं आहे, हॉल तिकीटवरती अवेलेबल झालेलं आहे, तिथे तुम्हाला पेपरसाठी जायचं आहे. भरपूर ठिकाणाचे पेपर आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. एस आर पी एफ group असो काही वेगळे असो, ठीक आहे मित्रांनो. आता याच्यानंतर वयवाढ मुद्दा असा क्लिअर झालेला होता मित्रांनो. जरांगे पाटील साहेब या ठिकाणी मित्रांनो समोर आलेले होते. जो काही मराठा आरक्षण संदर्भात विषय होता की विद्यार्थ्यांना टायमावर मित्रांनो भरती फॉर्म भरायला सुरुवात होती परंतु त्यांना फॉर्म भरता आलं नाही आणि त्याच्यामुळे जरांगे पाटील साहेब म्हणजेच त्या मराठा विद्यार्थ्यांना एस बी सी आरक्षण लागू करण्यात आलेलं होतं, त्यांना फॉर्म भरता आला नाही म्हणून जरांगे पाटील साहेब आता मध्ये पडले आणि त्यामुळे दोन तीन दिवसात निर्णय होईल अशी अपडेट समोर आलेली होती, परंतु कुठलीही अपडेट अजून समोर आलेली नाही आहे. नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला संधी भेटण्यासंदर्भात कुठलीही अपडेट आलेली नाही आहे किंवा वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात फक्त एकच अपडेट आलेली वयोमर्यादा संदर्भात की मित्रांनो लक्षात घ्या, पुढची जी काही नऊ हजार जागांसाठी पोलीस भरती होणार आहे त्यामध्ये तुम्हाला वयोमर्यादा वाढून भेटेल आणि एस बी सी आरक्षणवाले विद्यार्थी तिथं अर्ज करू शकतात, एवढीच बातमी समोर आलेली आहे. तर सांगण्याचा मेन मुद्दा हाच होता की भरती रद्द होऊ शकत नाही आहे, परीक्षा रद्द होऊ शकत नाही आहे, काही होऊ शकत नाही आहे. जे झालं ते झालं, ज्यांनी ग्राउंड दिलं त्यांचं ठीक आहे, ज्यांनी नाही दिले ते अपात्र झाले, भरपूर विद्यार्थी अपात्र झाले, तो विषय वेगळा आहे. परंतु ज्यांनी दिलं त्यांना मित्रांनो कट ऑफमध्ये बसले, आता त्यांच्या परीक्षा आहे तर मिनिमम परीक्षेला जा, परीक्षा पारदर्शकपणे होतील, कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. भरपूर विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता की सर परीक्षा कशा होतील, परीक्षा जशा मागच्या वर्षी झाल्या तशा यावर्षी होणार आहे. तिथं तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो क्यू एन ए म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक चार ऑप्शन असतात, मित्रांनो लक्षात घ्या, चार ऑप्शन असतात, एक दोन तीन आणि एक प्रश्न असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला तो त्याच्यावरती जो योग्य उत्तर असेल ते टिकमार्क करावं लागतं. चार सब्जेक्ट आहे, मराठी तुम्हाला व्याकरण असतं, त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी केचा विषय असतो, बुद्धिमत्ता असते आणि गणित असतं. पंचवीस पंचवीस मार्काचे मित्रांनो तुम्हाला हे चारही सब्जेक्ट असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता तुमचंच सांगण्याचा जो काही मेन मुद्दा आहे तो लक्षात आला असेल मित्रांनो. चारही विषय असतात, पारदर्शकपणे भरती होईल, वयोमर्यादा मुद्दा मी क्लिअर केलेला आहे मित्रांनो. जी काही तुमची लेखी परीक्षा आहे ती डेट फिक्स झालेली आहे, ते तुमच्या त्या दिवशी होणार आहे. आणि राहिला प्रश्न मुंबई ग्राउंडचा, तर त्याला थोडा उशीर होईल, जेव्हा होईल ते ग्राउंड त्यावेळेस मी अपडेट तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळं काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, सर्व मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो भरतीची जास्तीत जास्त तयारी करा, अभ्यास करा, ज्यांचं ग्राउंड बाकी त्यांनी ग्राउंड करा आणि बाकीच्यांनी पुढच्या भरतीची तयारी करा. तर I hope व्हिडिओला लाईक करून करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.